मुख्यमंत्रीपद कोणाला मिळणार, एकनाथ शिंदेंना मिळणार की फडणवीस यांना मिळणार, हीच चर्चा चालू आहे आणि आता याचा निर्णय पार दिल्लीपर्यंत गेला आहे. भाजपचा मुख्यमंत्री होण्याला किंवा भाजपकडे मुख्यमंत्रीपद देण्याला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा विरोध असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच शिंदेचे आमदार हे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री व्हावं या हट्टावर अडून आहेत, तर दुसरीकडं अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळावं आणि अजितदादांनी मुख्यमंत्री व्हावं अशी राष्ट्रवादीच्या आमदारांची इच्छा आहे. त्यामुळे महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदावरून गोंधळ असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पण आज अखेर एकनाथ शिंदे यांनी या वादावर पडदा टाकला आणि पडदा टाकत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यावर जो काही निर्णय घेतील तो आम्हाला महायुतीत मान्य असेल आणि आमचा मुख्यमंत्री पदावर कोणताही दावा नाही असं एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यामुळे आता जो कोण मुख्यमंत्री होईल तो भाजपचाच असेल या गोष्टीवर शिक्कामोर्तब झाला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मुख्यमंत्रीपदाबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा निर्णय आला की आम्ही भाजपचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा किंवा भाजपचा मुख्यमंत्री कोण होणार हे जाहीर करू असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी सांगितलं. एकंदर परिस्थिती पाहता शिंदे यांच्या या निर्णयामुळे महायुतीचा तिढा मात्र सुटला आहे. पण मुख्यमंत्रीपद त्यागून शिंदे यांच्या शिवसेनेला काय मिळालं ह्यावर आता चर्चा सुरू होताना दिसत आहे. आणि एकनाथ शिंदे यांचा हा त्याग आहे की मास्टर स्ट्रोक आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध बंड केल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि अडीच वर्षात त्यांनी भाजप आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यासोबत महायुतीचा योग्य मेळ बसवला आणि संसार केला. आता मुख्यमंत्रीपदाचा त्याग करून एकनाथ शिंदे हे भाजपबरोबर राज्यात आणि केंद्रात दोन्ही ठिकाणी सहज सत्तेत राहणार यावर शिक्कामोर्तब झालं. निवडणुकी निकालात भाजप हा मोठा भाऊ ठरला, त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा मान जो आहे तो भाजपकडेच जातो आणि याच गोष्टीमुळे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदावरील दावा सोडला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या ज्या काही बातम्या प्रसिद्धी माध्यमात येत होत्या त्या खोट्या ठरल्या आणि त्याचबरोबर शिंदे यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात आपलं एक वेगळं वजन तयार केलं आहे.
तसंच अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचा विश्वास देखील संपादित केल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे मोठा फायदा करून घ्यायचा असेल तर थोडी माघार घ्यावी अशी आपल्याकडे एक म्हण आहे आणि ह्या म्हणीप्रमाणे शिंदे यांनी पुढील काळाचा विचार करता ही माघार घेतली आहे. आणि नेमकी हीच गोष्ट उद्धव ठाकरे यांना मागच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जमली नाही. त्यांनी भाजपबरोबर नको तेवढं ताणलं आणि युती तुटली. पण एकनाथ शिंदे यांनी सावध खेळी करत राज्य आणि केंद्र या दोन्ही ठिकाणी आपला पक्ष सेफ केला. शिंदे यांच्या या निर्णयामुळे महायुतीत कोणताही वाद नसल्याचं बोललं जात आहे आणि याचमुळे विरोधकांचे जे काही सर्व दावे होते ते खोटे पडत आहे ही गोष्ट देखील पाहायला मिळत आहे. जसं जागा वाटप सहज झालं तसंच मंत्रिपदाचे देखील वाटप करण्यात महायुती यशस्वी होताना दिसणार. आणि पुढील काळाचा विचार केला तर देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर महायुतीचे पुढचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच असतील ही गोष्ट आपल्याला नाकारता येत नाही. एकंदर महाविकास आघाडीत जो गोंधळ होता तो महायुतीत नसल्याचं पाहायला मिळत आहे. ह्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा.